पहा, खूप मस्त प्रश्न आहे, खूप छान प्रश्न आहे आणि आपण हा प्रश्न आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या घरी, आपल्या शाळेत सुद्धा आपण आपल्या आईबाबांना या पद्धतीने मदत करू शकतो. कशासाठी? तुमच्या घरी जर बांधकाम चालू असेल तर फरशा किती लागतात हे तुम्ही आता उद्या सांगू शकाल. आपण सुद्धा आपल्या वर्गामध्ये फरशी बसवायचे. तर एका आयताकृती वर्गाची लांबी 30 मीटर, आपला जो वर्ग आहे त्याची लांबी किती आहे? 30 मीटर व रुंदी 20 मीटर आहे. म्हणजे 30 बाय 20 असं म्हणतो आपण. 30 बाय 20 आपली वर्ग खोली आहे. आणि फरशीची लांबी, आता आपल्याला फरशी बसवायची आहे, त्या फरशीची लांबी किती आहे? 1.5 मीटर. 1.5 मीटर म्हणजे किती हो? त्यालाच आपण 1.5 मीटर असं लिहितो. 1.5 म्हणजेच त्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला दशांश अपूर्णांकात करा. बे एक बे आणि एक दोन, बे एक बे आणि एक दो तीन, तीन अंश छेद दोन बरोबर बे एक बे एक उरलं बे पंचे दहा, म्हणजे 1.5, 1.5 मीटर लांबीची फरशी आहे. आणि रुंदी, त्या फरशीची रुंदी किती आहे हो? 1 मीटर, म्हणजे 1 बाय 1.5. आपल्या फरशा किती असतात? 1 बाय 1.5च्या असतात. तर 1 मीटर असलेल्या किती फरशा लागतील, म्हणजे वर्गामध्ये किती फरशा लागतील आपल्याला? तर बाजारात जाऊन दुकानातून आणायचंय, किती पण घेऊन यायचं का बघा? अगोदर काय करावं लागेल मग? आपल्या आयताकृती वर्गाच्या खोलीचं माप माहित आहे आपल्याला, लांबी आणि रुंदी दिली, मग त्याचं क्षेत्रफळ काढा आणि या फरशीचं पण क्षेत्रफळ काढा आणि त्याने काय करा, आयताच्या क्षेत्रफळाला भागा. आता एवढं लांब मोठं करत बसायचं का हो? नाही, सोपी पद्धत, Trick सांगतो. काय करायचं? लागणाऱ्या फरशा बरोबर, काय ज्या लागणाऱ्या फरशा काढूया आपण डायरेक्ट. लागणाऱ्या फरशा बरोबर आयताकृती वर्गाचे क्षेत्रफळ, काय आयताकृती वर्गाचे क्षेत्रफळ मी शॉर्ट मध्ये लिहितो, भागिले फरशीचे क्षेत्रफळ, एका फरशीचे क्षेत्रफळ. सोपी सोपी पद्धत, बरोबर. आता आयताकृती वर्गाचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळाचं सूत्र काय हो? आयताकृती वर्गाच्या क्षेत्रफळाचं, आयताचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी. लांबी आहे 30 मीटर गुणिले रुंदी आहे 20 मीटर भागिले फरशीचं क्षेत्रफळ किती आहे? 1.1 2, दीड. दीड म्हणजेच आपण इथं केलेले पहा 1.5, 1.5 गुणिले रुंदी किती आहे? 1. आता करा भागाकार, काय करायचं आता? कसं भागाकार करावं? सोपी पद्धत, दशांश चिन्ह उडवून टाका आणि दशांश चिन्ह उडलं म्हणजे हे एक शून्य वर वाढतं. म्हणजेच काय करूयात आपण, 30ला तरी वाढवा किंवा 20ला तर पुढे एक शून्य वाढवा. 30 गुणिले 200 अंश छेद 15 गुणिले 1, दशांश चिन्ह उडून गेलं, 15 1 15. आता काय करा, 15ने भागा, 15 दोन्ही 15 1 15, 15 दोन्ही 30. काय काय उरलं वर? 2 गुणिले 200, 2 गुणिले 200, गुणाकार करा 2 आणि 200चा, 200 दोन्ही 400, 200 दोन्ही किती आलं? म्हणजेच काय तर आपल्याला लागणाऱ्या फरशा किती आल्या? 400 फरशा. कोणत्या आकाराच्या? 1.5 बाय 1 किंवा 1 बाय 1.5च्या 400 फरशा आपल्याला लागतील. आपल्याला किती फरशा लागतील? 400 फरशा लागतील. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे.